ते बघ कशी डाव चालू. जा. मार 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 मार. जाईन समोर. हां.
इकडे बाबा, इकडे इकडे बाबा, तू ये इकडे, तू ये. शिंग खूप शिल्या कळ तोंड खूप शिंग. ते एखादा बैल गेले एवढं शिंग बनायला. लग्न असं काय वाजायला?
कुठं कुठं वाचत त्या यायच्यात पोपलीस तिथं लावलेली. अरे ती चिडेली.
चिडली आता. त्यामुळे डोळे शिंग लागले.
इकडे चल, बस झालं, नको आता.
ती मला मारते, मी मारू दे.
तर भोकाची.
लागाले का तिला तरी चापट? ते बघ, ते बघ, ते बघ. हाय का तिला पुस्कार मारायला ती बी तिच्या नाकापाशी आणि तुला हो इकडे. ते बघ आता ती कशी पळत. ते सोडी आई ना बरं, ती मारीन तुला ती.
जा बबली बबली, हाण ना आता, हाण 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 ना. हाण.
नको आई, सोडली ती.
हाण.
सोडी आई ना ते बघ.
हाण ना, हाण.
ए बरोबर बरोबर जरा.
हाण हाण हाण.
बिव.
ती गाडी तिने का तिला.
म्हणते का हे ग? बघ.
ती रात्री रात्री तो बघ धावत या तिला तोरच नाही धावीत.
येऊ का, येऊ का म्हणते. अरे तुला मारी ना ती. जाय जाय, मारुती मारुती. कशाला येते मग मायापाशी? जाय तिकडं.
नाही नाही, तिच्यापासून येऊ दे, मजा होता तिचा आकार.
मारी ना तुला शिंग खूपशीन डोळ्यामध्ये.
ती गपचूप वर आहे, ती कवळायची यार सरकती माग अशी पळते आता हा नाही तिला. तिला अलीकडे अलीकडे येऊ दे तिला. माग माग सरकती मग पळते. ही काय करते, माग माग सरकती मग ती जवळ जवळ आल्यावर पाहते आकार तिचा.
हान हान तिला, हान हान धर, हान हान हान. ए गप बस ना अवदाशी. जाय हान तिला हान. मी धरलं नाही आहे तुला आरो हा तुला आता. जा हा हा. बांध आई तिला, उगं खेळू नको ती सोबत, बांध. सांगितलेलं कळत नाही का मग तुला? मारीन म्हणायला तिथं दणका देईन एक मग कळ. बांध आई तिला, मारीन ती सभागती हसण्या हसण्यातल्या करच्या.
कोण आलं?